नमस्कार, मी डॉक्टर तानाजी भोजने, जालना लोकसभा उमेदवार, ओबीसी बहुजन पार्टी. आज सकाळी मी माझ्या गाव बैठकी असताना मांजरगाव, लोणार भायगाव या ठिकाणी माझी 7 वाजता गावात भेटीसाठी संवाद बैठक होती, परंतु मी वेळेवर निघालो, पण पोलीस प्रशासन आणि जे इलेक्शन कमिशनच्या टीम आहे, ज्या गाडी वगैरे चेक करतात, त्यांनी मला अडवल्यामुळं मी वेळेवर माझ्या मीटिंगला जाऊ शकत नाही आहे. मला बघा आता 7:34 झालेले आहे, अर्धा तास मी लेट त्यांच्यामुळं झालेलो आहे. तर माझं इलेक्शन कमिशनला अशी विनंती आहे की सगळ्या उमेदवारांना सारखा न्याय द्या. आचारसंहितेचा जो उद्देश आहे की सगळे उमेदवार सारखेच आहे. तुम्ही ओबीसी बहुजन पार्टीच्या उमेदवाराला जाणीवपूर्वक त्रास देताय का? आणि आचारसंहिता लागल्यावर तुम्ही प्रत्येकाची गाडी चेक करा. तुम्ही रावसाहेब दानवेची गाडी चेक करतानाचा व्हिडिओ प्लीज तुमच्या साईटवर अपडेट करा की जेणेकरून माझ्यासारख्या उमेदवारांना असं वाटेल की इलेक्शन कमिशन आणि त्यांची टीम निष्पक्षपातीपणे काम करते, सगळ्या उमेदवाराला सारखीच वागणूक त्यांच्यातर्फे दिली जाते. असा व्हिडिओ तुम्ही लवकर तुमच्या साईटवर पोस्ट करा की ज्याच्यात रावसाहेब दानवे यांची गाडी तुमचे जे अधिकारी आहे ते चेक करताय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी. कारण काय ना, आचारसंहितेमध्ये ना सगळे उमेदवार सारखे आहेत. तुम्ही माझी चेक करताय ना, नाही नाही, तुम्ही माझी गाडी जर चेक करताय तर त्यांची गाडी चेक करायला पाहिजे. तुम्हाला I card दाखवलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या. हा, उमेदवार काय I card दिलं ना इलेक्शन कमिशनने? I card कशासाठी दिलेले?
लिहा ना मग काहीतरी, आम्हाला काय करा.
कशाला मी दाखवलं नाही I card, लिहायची काय गरज आहे त्याच्यावर? हा, अडवायचा प्रश्न नाही, अडवल्यावर मी काही नाही बोललो. मी I card दाखवल्यावर तुम्ही चेक करताय ना,
करावंच लागते ना मग, असं थोडी
तुम्ही करता का खैरे साहेबाची चेक? हा, तुम्ही केली का भुमरे साहेबाची चेक?
आम्ही तर करू ना.
तुम्ही भुमरे साहेबाची चेक केली का? दानवे साहेबाची चेक करता का तुम्ही?
आल्यावर करू ना, तिला आल्यावर करू ना आम्ही.
कलर करायची घ्या बरं इकडं. हे जे प्रशासन आहे, हा, आमच्यासारखे ओबीसी बहुजन पार्टीचे जे उमेदवार आहे, नाव काय तुमचं? हा, नाव सांगा. हे चुकीचं आहे तुमचं. I card दाखवल्यानंतर हे बघा, आचारसंहिता लागल्यावर सगळे उमेदवार सारखे आहे तुम्हाला. हा, तुम्ही प्रत्येकाची गाडी चेक करा. माझी गाडी चेक करायला काहीच ऑब्जेक्शन नाही आहे. I card दाखवल्यावर सुद्धा हे माझी गाडी चेक करताय. माझी गाडी चेक करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण यांनी प्रत्येक उमेदवाराची गाडी चेक करायला पाहिजे.
100% मान्य आहे आम्हाला.
हा हा
आणि आम्ही पुन्हा उमेदवाराची गाडी चेक करतात सर.
हा, मला दाखवा रजिस्टर.
हर उमेदवाराची आम्ही गाडी चेक करतात सर.
हा, सगळ्यांची गाडी चेक करा, आचारसंहिता लागतीच त्यासाठी आहे.